संपतच. महाराष्ट्राचा जो राम आहे, तो जो खेड्यापाड्यातला आमचा बांधव खेड्यापाड्यात भेटल्यावर आम्ही, अरे तुम्ही आत्ता आला, काल आला, 1925ला, 100 वर्ष पण पूर्ण नाही तुमच्या संघटनेला, त्याच्या हजारो शेकडो वर्ष आधीपासून इथं मराठी माणूस एकमेकाला भेटला की राम रामच म्हणतो. तुमचा जय श्रीराम तर कोणाला कौतुक सांगा. इथे आम्ही राम राम लहानपणापासून म्हणतो, आम्ही त्यात वाढलो. सहज भाव आहे आमचा धर्म, धर्म हा आमचा सहज भाव आहे. माझ्या गावात 20-25 लोक आहेत, ते सकाळी आंघोळ करतात आणि सगळ्या देवांना पाणी घालतात. अरे ते खरे हिंदू आहेत, त्यांना प्रचाराची गरज नाही. सकाळी उठता तरी का लवकर ते सांगा. कोण भाजपचा नेता किती वाजता उठतो एकदा डिक्लेअर तरी करा. कोणाचे काय व्हिडिओ येतात आणि रामाचे भक्त हे काय काय व्हिडिओ आले कोणाचे, हे रामाचे भक्त, एक वचनी सत्यवानी एक पत्नी राम, त्याचे हे भक्त. आम्हाला तुमचा हिंदी पट्ट्यातला हिंदू नको, आम्हाला आमचा आमच्या महाराष्ट्रातला तुकोबा रायांचा ज्ञानोबा माऊलीचा हिंदू पाहिजे. आणि म्हणून हा महाराष्ट्र धर्म आता महाराष्ट्र यांना रोखू शकतो, कारण बाकी सगळ्या प्रदेशांनी हात टेकलेले आहेत, परंतु महाराष्ट्र शिवरायांचा महाराष्ट्र आहे. हा शिवरायांचा महाराष्ट्रच हा बदल घडू शकतो. महाराष्ट्रातल्या 48 जागा, आता मी सगळ्यांना म्हणत होतो गाडीत की आपण फक्त 48 हा आकडा फेसबुकवर आपल्या डीपीला लावायला पाहिजे की आता आम्ही 48 जागांवर तुम्हाला हरवून दाखवू. आणि मी तुम्हाला सांगतो, जर महाराष्ट्राने चमत्कार घडवला तर हे सरकार जाणार. पण सतत हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम अमका तमका करायचं आणि लोकांना वास्तवापासून दूर न्यायचं. आज फक्त मोदीजीवर बोलायचं ठरवलंय, त्याचं कारण कालचा व्हिडिओ, डोकं उठवणारा व्हिडिओ, त्यात हेही सांगितलं की परत जाताना कोणी काय केलं तर जिम्मेदार, अरे तुम्ही कुठे जिम्मेदार, तुम्ही तर मारामारी करणार आहे, तुम्ही काय जिम्मेदारी घेणार कशाची. हेही सांगतो आणि आजच्या सभेत सांगतोय, वागळे सर पण बोलणार आहे. जर आम्हाला धक्का लागला जाताना येताना काही, त्यांनी सांगितलं की हिंदुत्ववादी संघटना काही करू शकतात, तर ती जिम्मेदारी सर्वश्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्रातल्या पोलिसांची आहे. आणि तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात, तुम्ही आमचे उपमुख्यमंत्री म्हणून तिथे, तुम्ही भारतीय जनता पक्षाचे संघ परिवाराचे अभाविपचे मुख्यमंत्री म्हणून तिथे नाही. आणि धमक्यांना आम्ही भीक घालणार नाही, आम्ही परत परत येऊन पुन्हा बोलत राहू. मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणा म्हणलं मी निखिल सरांना की आम्ही पुन्हा येऊ आणि आम्ही पुन्हा तुमच्यावर बोलू, तेव्हा ही धाकधपक्षा करू नका. गुजरात मॉडेल मित्र हो आपल्याला विकलं होतं 2014ला. त्या गुजरात मॉडेलचं सच मी आता थोडा आर्थिक गोष्टींकडे येतो, कारण ते असे मी बोलून झालं की सगळीकडे राष्ट्रवाद, तिरंगा मोहीम, घर घर तिरंगा हर घर. अरे तुम्हाला काल कळला, माझ्याकडे 42 पासून माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, इथे बसलेल्या सगळ्यांचे सगळ्यांचे पूर्वज स्वातंत्र्य आंदोलनात लढलेत आणि आमच्या घरी तिरंगा 42 पासून आहे, तुमच्याकडे आज आला, तुम्हाला त्याचा आत्ता वाटतंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नागपूरच्या मुख्यालयावर तिरंगा पहिल्यांदा 55 वर्ष फडकला नव्हता देश स्वतंत्र झाल्यावर, तो आता 2002 ला फडकला आणि आता आम्हाला कौतुक सांगायचं हर घर तिरंगा घर घर. आम्हाला माहिती आहे तिरंगा तुमच्यापेक्षा जास्त चांगला कळतो, तो आमच्या जास्त मनात आहे, आम्हाला त्याच्या प्रदर्शनाची गरज वाटत नाही. हे सगळं एकीकडे धर्मवाद, एकीकडे राष्ट्रवाद खोटा, आणि याच्या आड लपवायचं ते सगळं आर्थिक वास्तव. मित्र हो, ही लढाई आर्थिक आहे.
लोक म्हणतात की मोदीजींना काय, त्यांना काय परिवार आहे का, ते कोणासाठी कमवतील, कशाला भ्रष्टाचार करतील. आता मला माहित नाही, मी तर फार साधा सरळ माणूस आहे. पण एक व्हॉट्सअप आपल्याला खूप शिकवतं आजकाल. एक व्हॉट्सअप आला होता बा, मी काही मोदीजींचा त्याचा संबंध लावत नाही, मी काही कोणाला गब्बर सिंग म्हणत नाही, पण ते व्हॉट्सअप जरा समांतर वाटलं मला थोडासा, तो म्हणजे त्याचं लॉजिक वाटलं. व्हॉट्सअप असा आला होता की गब्बर सिंगला तरी कुठं परिवार होता, पण तरी तो करतच होता, असं व्हॉट्सअप आला होता. मी नाही, ते व्हॉट्सअपवर कोणीतरी पाठवलं. त्या या देशाचं अर्थकारण कुठं चाललंय त्याच्यावरती मी 2-5 मिनिटं बोलणार आहे. त्याच्या आधी मी गुजरात मॉडेल जे 2004ला विकलं, ज्याच्या आधारे देशात भ्रम पसरवला की काहीतरी भयंकर चांगलं मॉडेल गुजरातचं, त्या मॉडेलबद्दल मी 2 मिनिटं बोलणार आहे. गुजरातमध्ये 38% लोकांना आजही सकस अन्न मिळत नाही, न्यूट्रिशनल फूड मिळत नाही. महागाईचा दर देशातला 7.41, तो गुजरातचा जवळपास 8% आहे, 7.95. महागाई गुजरातमध्ये जास्त आहे. शिक्षणात यांचा गुजरात 5वा आहे आणि शिक्षणात चांगल्या शाळा काढल्या म्हणून मनीष सिसोदिया जेलमध्ये आहे. दोष एकच होता, चांगल्या शाळा काढल्या. यांना वर्गात पहिले येता येत नाही, पहिला आलेल्याला अटकेत टाकायचं एवढंच यांना येतं. 5वा आहे शिक्षणामध्ये गुजरात. आणि त्यात ह्या गुजरातला ऑक्सिजन उद्धव ठाकरेंनी दिला कोरोना काळात. सतत उठायचं आणि ते कोरोना काळाचे हिशेब, तर ते हिशेब फार मोठे आहेत. मी पुन्हा सांगतोय, जबाबदारीने सांगतोय, अरे तुमच्या गुजरातला ऑक्सिजन आमच्या महाराष्ट्राने दिला, तुम्ही कशाच्या गुजरात